तुम्ही निवेदन दिलं?
ते नाही, काय ते थोडं सांगू का तुम्हाला? ते आप्पासाहेब पाटलाचं पाहुणा आहे. ते पाहुण्याच्या नावानं जमीन घेऊन त्यांनी तिथं खडी मशीन बसवलं. ते व्यक्ती इथं नाही राहायला. पाहुण्याच्या नावानं जमीन घेऊन त्यांनी तिथं खडी मशीन आहे तर हात
ग्रामपंचायत ठराव आहे का?
ठराव नाही.
बोगस अर्ज सही केलेले मॅडम.
आबोलो ग्रामपंचायत पत्र.
ठराव नाही मॅडम.
अरे ठराव सरकार पंचनामा केलेलं आहे.
बोगस बांड
तुमच्या सगळ्या ग्रामस्थांचा त्याला विरोध आहे.
आणि शेतकरी ते पीक येऊन हो, तिथं मोठं खडी मशीन बसवलं, जवळजवळ 200 ब्रास दळण होतं.
घ्यायच्या अगोदर आमचं हे अर्ज दिला कलेक्टरकडे, गौण खनिजला दिला, प्रदूषणाला दिला आणि मंडलाधिकारीकडे दिला, ग्रामपंचायतला पण दिला.
ठराव नाही.
नाही नाही, ठराव नाही मॅडम.
पंचनामा आहे.
तसं नाही रे बाबा.
मंडलाधिकारी पंचनामा.
असं काय म्हणतात?
ठराव ठराव
ठराव नाही हो, ते वाहतुकीसाठी दिलं म्हणजे त्यांनी.
ग्रामपंचायतीच्या ठरावाशिवाय होतच नाही.
हा, हे महत्व आहे हो.
ठराव नाही मॅडम. ठराव ना.
तुमचे सगळे अर्ज
ठराव.
विस्तार अधिकारी पत्र देते वाचा तुम्ही त्याचा अर्ज करा, ते अर्ज पण नाही, ठराव पण नाही वाचा.
काय पण नाही.
पंचायत ना हरकत दाखला देण्यात आलेले आहे, पण म्हणजे दाखला दिलाय पण अर्ज आणि ठराव नाही.
हा बघा.
दाखला दिला हो.
दाखला दिलाय परंतु ग्रामपंचायतीचा ठराव नाही आहे किंवा ग्रामपंचायतीचा म्हणजे अर्जदाराचा अर्ज पण नाही आहे.
नाही, बघा मॅडम.
अर्जदाराने अर्ज न करता ग्राम दाखला कसा काय दिला?
विस्तार अधिकाऱ्यांनी दिले ना आम्हाला, मग आम्ही तेच विचारलं.
लय बोगस आहे गौण खनिजचं.
असा ठराव होऊन अर्ज फेटाळण्यात आला आहे.
तरी पण त्यांनी कसं काय मशीन तरी पण कसं काय देऊ शकतो?
ते शेतकरी
सह्या कोणाच्या आहेत त्याच्यामध्ये?
साहेब, त्यांनीच केलं तो ते शेतकऱ्याला माहीत पण नाही. त्यांनीच बनवले, आम्ही संमती घेतला म्हणून. हे बघा, हे बघा मॅडम.
बरोबर.
बोगस अंगठा केला शेतकऱ्याचं.
बोगस.
बोला बरं.
हे 10वी 11वी शाळा शिकलाय, त्याचा अंगठा केलाय,
10वीचं शिक्षण झालं मॅडम, सगळं बोगस केलं.
त्याचं मराठी सही केलं,
आम्ही कलेक्टर साहेबांना सुद्धा निदर्शन आणून दिला.
सही आहे, त्यांनी अंगठा केलं.
साहेब मी चौकशी करतो हे असं
कुठपर्यंत गेला होता तुम्ही?
कलेक्टरपर्यंत गेलो मॅडम.
कलेक्टरपर्यंत गेलं.
कलेक्टर, महसूल, गौण खनिज, सर्कल सगळीकडे गेलो मॅडम.
सगळ्यांना माहिती आहे मॅडम.
सगळ्या जण प्रकरण दाबाले. आणि ज्या ठिकाणी परमिशन काढलेत मॅडम त्या ठिकाणी उत्खनन म्हणून दिलाय. यांनी माल दुसरीकडनं आणतात. बरू रोडला खाणपट्टा बरू रोडला आहे, हे शेत बुळकोट रोडला आहे, काळ्या जमिनी आहेत.
हा.
तिथनं माल इथं आणून त्यांनी हे क्रेशन करतात.
त्या गटामध्ये दगड उत्खनन होत नाही,
दगडच नाही मॅडम.
दगड लांब आणायचं, इथं खडी मशीन
दगडच नाही मुळात.
अच्छा अच्छा अच्छा, दगडच नाहीये, बाहेरून
नाही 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 मॅडम,
बाहेर आणून तिथं दळण
आणतात आणि तिथे करतात.
अर्धा किलोमीटर आणते ते शेती आहे मॅडम.
करतो.
हॅलो कलेक्टर साहेब नमस्कार. डॉक्टर Jyoti vaghmare शिवसेना प्रवक्ता बोलतीये. गेटला आपले नांदणीचे शेतकरी बसलेले आहेत उपोषणाला, ते खडी क्रशरच्या विरोधामध्ये.
हा
त्यांचं म्हणणं आहे की त्यांचे सगळ्या सह्या वगैरे बोगस केलेल्या आहेत, ग्रामपंचायतीनं तो ठराव फेटाळलेला आहे आणि त्या खडी क्रशरमुळं आजूबाजूची पूर्ण जमीन पण ना, म्हणजे तिथं पीक वगैरे काहीच नाही आहे. हां, हो हो, बर बर, ओके, हां, हो हो, हम्म,
मंडल रिपोर्ट.
आघाडी उर्दू करणार.
अच्छा, हम्म, हाँ हाँ, तो कभी नेक्स्ट वीक में लेने वाले हैं क्या? उसके नेक्स्ट वीक तो वो ले लीजिए थोड़ा सा, वो सभी फार्मर्स लोग यहाँ पे, हाँ वो सुनावनी ले लीजिए. ठीक है, मैं उनको वो एक मिनट है, मैं आपको आपका फोन स्पीकर पे डालूँ, आप बोले बताएंगे? बर, अच्छा अच्छा, ठीक है, मैं उनसे बोल देती हूँ, लेकिन नेक्स्ट वीक या उसके नेक्स्ट वीक आप कर देंगे ये. ठीक आहे ठीक आहे, हो. मी आता कलेक्टर साहेबांशी बोलले, त्यांचं म्हणणं आहे की त्यांना तुमचा विषय माहिती आहे, तुम्ही गेला होता ते त्यांनी मला सांगितलं.
हा हा
तर दुसऱ्या एका तलाठ्याकडून त्यांनी या सगळ्या गोष्टीचा पंचनामा करायला सांगितलेला आहे.
हा, होय होय, हा हा
पुढचा आठवडा किंवा जास्तीत जास्त त्याच्या पुढचा आठवडा ते तुमची सुनावणी लावतील आणि ते सुनावणी लावून जे काय आहे ते ते तुम्हाला न्याय देतील.
हा हा हा
तर कलेक्टरांनी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि माझी पण विनंती आहे की या पुढच्या 15 दिवसामध्ये जर हा निर्णय होत असेल तर आपण आपलं उपोषण थांबवावं.
हा
बाकीचा पुढचा काय कलेक्टरांचा पाठपुरावा आणि पुढच्या सगळ्या गोष्टींमध्ये मी स्वतः जातीने लक्ष घालते.
नाही मॅडम, त्यांनी येऊन पत्र देऊ दे ना आम्हाला, आश्वासन देऊ दे.
हा, एक महिना जाऊ द्या,
हा,
हा,
त्यांचं एक काहीतरी लेखी पाहिजे.
आश्वासन लेखी देऊ दे ना, आम्ही तेव्हा उठतो. आम्ही आज बोगस
नाही, आमचं
1.5 वर्षापासून गेलो मॅडम.
त्यांनी नको.
आता मी समक्ष तुमच्या बोलले.
तुमचं झालं हो मॅडम, तुमचे बरोबर काम केलं त्याच्याबद्दल नाही. ते त्यांच्या मार्फत एक तलाठी कोण आहे, सर्कल,
सगळं बोगस आहे मॅडम.
त्यांनी बघा, त्यांनी
तहसीलदार.
तर माल निघत नाही, माल दुसरीकडनं.
आदेश दिलेले आहेत, समजून घ्या तुम्ही. त्यांनी जर समजा काहीच काम केलं नसतं तर आम्ही त्यांना बोललो असतो.
हां हां
कलेक्टरांनी तलाठ्याला आदेश दिलेले आहेत की किती परिसरामध्ये धूळ जाते, किती परिसरामधल्या जमिनीला नुकसान झालेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा पंचनामा करायचे आदेश हे कलेक्टर साहेबांनी तलाठ्याला दिलेले आहेत.
हां हां, ते बंद होते येऊन गेले होते.
हा हा
मॅडम, शेतकरी अधिकाऱ्यांनी केले तर 3-4 महिन्याखाली कोणीही काही केलेलं नाही.
हां,
शेतकरी अधिकारी येऊन, कृषी अधिकारी येऊन पाणी केले तर.
कृषी अधिकारी, तलाठी, मंडल अधिकारी सगळे आले होते.
हो, मग आता त्यांना त्याचा प्रोसिजर तर आपल्याला फॉलो करावी लागेल.
हां
आणि आता कलेक्टरने तुमच्या समोर मी फोन लावलाय त्यांना, त्यांनी शब्द दिलाय आपल्याला की एकतर पुढच्या आठवड्यात लावू, समजा पुढच्या आठवड्यात नाही जमलं त्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये सुटेल तुमचा प्रश्न.
हां हां, एक महिन्यानं सुटू दे हो, त्याच्याबद्दल आमचं काय नाही. त्यांचे एक अधिकारी येऊन जरा लेखी दिलं तर बरं होईल.
ठीक आहे, मी त्यांना तसं सांगेन, मी त्यांना तसं सांगेन, मी तुमचा निरोप त्यांच्यापर्यंत पोहोचवते.
हां, तेवढं सांगितलं हो. तुमचं निरोप आम्हाला मिळाला, चांगलं काम झालं, तुम्ही फोन केला त्याबद्दल तुमचा आम्ही आभार आहे. आणि मी काय म्हणतो, त्यांचं सर्कल येऊ दे, मंडल अधिकारी येऊ दे, तहसीलदार येऊ दे, एक पत्र, हा एक पत्र दिलं तरी एका महिन्यात तुमचं काम पूर्ण करतो.
बरं, मी तुमच्या तहसीलदारांना बोलून घेते. मी तुमच्या हो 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 मी तुमच्या तहसीलदारांशी पण बोलून घेते.
हा हा, ते झालं.
आता कलेक्टर साहेबांना तर बोलले, त्यांनी तर सांगितलं की होईल.
आता तहसीलदार येऊ दे, मंडल अधिकारी आले तरी बे आम्ही समाधान आहे.
ठीक आहे, मी बोलते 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 मी त्यांना.
हा बरं, ठीक.